सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
देशातील पहिले सागरी विद्यापीठ आणि शासकीय विधी महाविद्यालय Ratnagiri त सुरू होणार आहे. या प्रकल्पाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Ratnagiri दौऱ्यावर आले होते, असं पालकमंत्री सामंत यांनी दूरदर्शन यंत्रणेच्या माध्यमातून घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यावेळी Ratnagiri येथे सागरी विद्यापीठ व शासकीय विधी महाविद्यालय असावे अशी मागणी करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Ratnagiri तील या दोन्ही मागण्या बुधवारी मंजूर केल्या. सागरी महाविद्यालयासाठी 500 ते 600 कोटी रुपये तर विधी महाविद्यालयाला 25 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्यालाही तत्वतः मान्य केलं आहे. समुद्रावर अभ्यास संशोधन करायचं असेल तर Ratnagiri त आता उत्तम संधी उपलब्ध झाली आहे. ही बाब जिल्ह्यासाठी सन्मानाची आहे. यासाठी 50 एकर जमीन देण्यास तयार असल्याचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचं उदय सामंत यांनी सांगितलं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला.